नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर रोज रोज तुम्ही अंड्याचं एकाच प्रकारचं जर करून खात असाल, बुर्जी म्हणा किंवा दुसरं अजून काहीतरी आमटी, तर आज मी तुम्हाला अंडा मसाला तवा फ्राय दाखवणार आहे. करायला एकदम सोपं आहे आणि खायला तर एकदम भारी टेस्टी लागतं. तुम्ही हे चपाती बरोबर, भाकरी बरोबर, कशा बरोबरही खाऊ शकता. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं मी वाटण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी दोन इंच आलं बारीक करून घेतलंय, मूठभर कोथिंबीर, दोन टोमॅटो आणि एक लसणीचा कांदा. तर हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, एवढं मी बारीक करून घेतलं आहे. वाटण बनवून झालंय. आता मी ही अंडी उकडून घेतली आहे, त्यांना कट करून घेते. तर याचे दोन दोन भाग करून घ्यायचे. तर इथे फ्राय पॅन ठेवलाय, त्यामध्ये घालूया तेल. चार पाच चमचे तेल घालून घ्यायचं. अंडी फ्राय करून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी हे तेल घातलंय. तेल तापलंय, आता त्यामध्ये ही अंडी ठेवून घेऊया. त्यावर घालूया थोडासा मसाला, थोडी हळद. तर यांना आता पलटून घेऊया. तर अंडी एकदम मस्त फ्राय झाली आहे, चांगली अशी फ्राय करून घ्यायची, त्याचा कलर बदलेपर्यंत. तर आता यांना मी काढून घेते. तर अंडी फ्राय करून झाली आहे. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. तर इकडे मी त्याच कढईमध्ये अजून थोडं तेल घालणार आहे. परत अजून दोन चमचे तेल घालायचं. तर इकडे मी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक कट करून घेतले आहेत, एकदम बारीक कट करून घ्यायचे. आणि आता तेल गरम झालं की त्यामध्ये हा कांदा घालून घ्यायचा आणि कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. गॅस आता मी फुल ठेवलेला आहे. तर आता ही मी बिर्याणीची पानं आणून ठेवली होती, सुकलेल्यांना पण चांगला वास येतो, तर ही सुद्धा टाकते त्यामध्ये, भारी वास येतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी तुम्ही विचारलं होतं की ही पानं कुठे मिळतात, तर ह्या पानांचं झाड तुम्हाला हवं असेल तर अमेझॉनवर मिळू शकतं, तुम्ही ट्राय करू शकता तिथे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते, म्हणजे तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता, हे मिळू शकतं. कांदा एकदम चांगला फ्राय झालाय, हे बघा, आणि त्याला तेल सुटलंय. आता जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते त्यामध्ये घालून घेऊया.
टोमॅटो आणि सगळं असं वाटून घेतलं ना की ग्रेव्हीला पाणी सुटत नाही, चांगली घट्ट होते, म्हणून मी हे सर्व बारीक वाटून घेतलंय. तर आता याला तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूया मसाले. तर अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट म्हणजे माझा malvani masala आहे, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला. याने जरा वेगळी चव लागते म्हणून मी तो घातलाय. तर आता हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे तेलामध्ये चांगलं परतून झालंय. आता त्यामध्ये हे भांड धुवून मी थोडं पाणी घालणार आहे. अगदी अर्धी वाटी पाणी आहे. आता घालूया त्यामध्ये एक चमचा मीठ. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटं याला शिजवून घेऊया. तर ग्रेव्ही आपली आता शिजत आली. हे बघा बाजूने तेल सुटलंय म्हणजे ही ग्रेव्ही तयार झाली. एकदम मस्त घमघमाट सुटलाय. आता त्यामध्ये घालूया ही अंडी. अंडी घालून झाल्यावर परत असं एक मिनिट भर यावर झाकण ठेवायचं. तर एक मिनिट झालंय. आता या अंड्यांना जरा पलटून घेऊया. आता घालूया त्यावर ही कोथिंबीर. तर अंडा मसाला आपला बऱ्यापैकी शिजला आहे. आता मी त्याला काढून घेते. तर बघा मस्त झणझणीत असा आपला अंडा तवा फ्राय तयार झाला आहे. एकदम खायला तर भारी लागतं. तर तुम्ही काय करायचंय असं करून तर बघायचंच आहे, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.